लॉयन्स क्लब गंगाखेड गोल्ड सिटी सर्वोच्च ऍक्टिव्हिटी पुरस्काराने सन्मानित. लॉयन्स क्लब गंगाखेड गोल्ड सिटीची अध्यक्षपदाची धुरा लॉयन्स जगदीश तोतला यांनी हाती घेतली तेव्हापासून जनसेवेचे वृत्त हाती घेऊन समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या उद्देशाने मागील 7 महिन्यांमध्ये लायन्स क्लब गंगाखेड गोल्ड सिटीच्या माध्यमातून क्लबच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांना सोबत घेऊन एकूण 47 समाज उपयोगी कार्य केले, ज्यामध्ये शैक्षणिक, आरोग्य, धार्मिक, सामाजिक व व्यापार उद्योग क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केले. या कामाची दखल घेत लॉयन्स क्लब गंगाखेड गोल्ड सिटीला सर्वोच्च ऍक्टिव्हिटी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दिनांक 2 फेब्रुवारी रविवार रोजी परभणी येथील हॉटेल रामायणा येथे लॉयन्स क्लब इंटरनॅशनल विभागीय परिषदेचे आयोजन रिजन चेअरपर्सन लॉयन्स प्रिया ठाकूर यांच्या वतीने करण्यात आले होते. या परिषदेचे अध्यक्ष म्हणून डिस्ट्रिक्ट गव्हर्नर गिरीश सिसोदिया हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून व्हीडीजी लॉयन्स राहुल औसेकर, व्हीडीजी लॉयन्स अश्विन बाजोरिया, लॉयन्स डॉक्टर प्रवीण थडवे, लॉयन्स सुप्रिया कोतवाल, लॉयन्स आरवी टाक व लॉयन्स क्लब इंटरनॅशनलचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या परिषदेमध्ये एकूण 12 क्लबांनी आपला सहभाग नोंदवला होता. 12 क्लब पैकी लॉयन्स क्लब गंगाखेड गोल्ड सिटींनी सर्वात जास्त समाजहिताचे कार्य केल्याबद्दल सर्वोच्च ऍक्टिव्हिटी पुरस्काराने सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी पुरस्कार स्वीकारताना लॉयन्स क्लब गंगाखेड गोल्ड सिटीचे अध्यक्ष लॉयन्स जगदीश तोतला, सचिव लॉयन्स भगत सुरवसे, लॉयन्स अतुल गंजेवार, लॉयन्स गोविंद रोडे, लॉयन्स मकरंद चिनके, लॉयन्स प्रदीप गुंडाळे, लॉयन्स चंद्रकांत गादेवार, लॉयन्स सिद्धाचार्य जोशी, लॉयन्स उमेश पापडू, लॉयन्स महेंद्र वरवडे, लॉयन्स गोपाळ मंत्री, लॉयन्स सदानंद पेकम, लॉयन्स ज्ञानेश्वर गुंडाळे, लॉयन्स अमोल पेसफुले, लॉयन्स मेहमूद शेख आदींची उपस्थिती होती. पुरस्कार मिळाल्याबद्दल लॉयन्स क्लब गोल्ड सिटीचे अध्यक्ष लॉयन्स जगदीश तोतला यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हटले की उरलेल्या कार्यकाळामध्ये यापेक्षाही अनेक समाजहिताचे कार्य क्लबच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांना सोबत घेऊन पूर्ण करणार असल्याची ग्वाही दिली. या कार्यक्रमात लॉयन्स जगदीश तोतला यांची एमजेएफ पदी निवड करण्यात आली. निवड झाल्याबद्दल तोतला यांच्यावर लायन्सच्या पदाधिकारी व सदस्यांच्या वतीने अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Dhumakul Maharashtra News साठी प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड.
आज की रीजन कॉन्फ्रेंस कार्य सिद्धि की अध्यक्षता कर रहे डीजी सिसोदिया सर, और जिनके द्वारा यह अभूतपूर्व रीजन कॉन्फ्रेंस संपन्न हो रही है, वो आरसी प्रिया मैडम और उनकी टीम, सभागार में उपस्थित मेरे प्यारे लायंस साथियों, और आज की इस कार्य सिद्धि कॉन्फ्रेंस का श्लोक "उद्यमेन सिद्ध्यन्ति कार्याणि मनोरथे", अर्थात मेहनत करने से ही सारे कार्य सफल होते हैं, ना कि मन में सोचने से। ठीक उसी प्रकार मैं जगदीश तोतला और मेरी पूरी लायंस टीम गंगाखेड गोल्ड सिटी सारे कार्य मेहनत और पूरे लगन से पूरे करने में हम लगे हैं। हमने पिछले 7 महीनों में लगभग 47 एक्टिविटी पूरी की है। उसमें स्वर्गरथ या परमानेंट एक्टिविटी हम सब कर रहे हैं। मुझे आप सब ने लायंस परिवार का हिस्सा बना के मेरे सपनों को पूरा करने का अवसर दिया है। इसी युक्ति के साथ, जो भरा नहीं है भावों से, जो भरा नहीं है भावों से, बहती जिसमें रसधार नहीं, वह हृदय नहीं है, पत्थर है जिसमें समाज के प्रति प्यार नहीं। जय हिंद, जय लायन।
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.